मला वाटतं पुढे आहे वाटतं ते. पुढे आहे या इथून आहे. केक कापायचा आहे तो. बस.
क्या बात.
Happy birthday, happy birthday,
कापा.
happy birthday.
ए स्टार्ट.
हा, सुरू. बजाव बजाव.
अरे बजाव वगाडो.
दोघांनी एकमेकाला भरवा.
हा.
अरे हार झाला साहेब, कुठे गेले?
हा, हार घाला, हार हार साहेब.
या ना साहेब. हा, घ्या, घ्या. हा, तुम्ही या. अहो, ऐका ऐका तुम्ही या. आहेत ना, तुम्ही आहेत ना साहेब, भोसले साहेब आहेत.
बसले साहेब.
या.
भोसले साहेब, हे घ्या. सौ साल जेव.
थोडा थोडा हे घ्या माझ्याकडून थोडासा, जास्त नाही.
या हरी भाई.
या कांबळे, तिकडे बघा, तिकडे बघा.
दोन मिनिटं केक भरवून झाला असेल.
हो, हे घ्या त्रिभुवन.
फोटो काढला की नाही?
फोटो काढा तिथे, फोटो काढा.
घाला घाला कांबळे नाही या भोसले साहेब.
हा घारा.
आई, तुम्ही भरवलं का?
फोटो शूटिंग काढू चालू आहे.
आज अ, ज्येष्ठ नागरिक मोर्निग वॉक कट्टा ज्येष्ठ कनिष्ठ नागरिकातर्फे
शूटिंग चालू आहे.
या साहेब तुम्ही या.
आज जे मोर्निग वॉक कट्ट्यातील जे वाढदिवसाचे जे सदस्य आहेत, नवीन कांबळे तसेच आपले त्रिभुवन साहेब, आज या मॉर्निंग कट्ट्यातर्फे दोन दोन वाढदिवस साजरे होत आहेत.
इथे उभे रे.
एक लग्नाचा.
एक लग्नाचा आणि एक
एक ल एक लग्नाचा आहे का एक जन्माचा आहे?
एक लग्नाचा, एक हॅपी बर्थडे.
अरे, लग्नाचा जन्माचा एकदम.
हे लग्नाचा आहे.
झाले, केक झाली वाटत
हा वाढ.
हे लग्न.
हे या.
ठीक आहे.
देवा देवा.
झाले.
एक एक
तर
यांचं लग्न झालं तेव्हा यांचा जन्म झाला.
तर या केक वाटूनच हॅलो.
हो.
हा हा.
डिश घे, डिश घे.
अरे मध्ये मध्ये आहे होतं, बोला काय धन्यवाद.
अच्छा, असू दे. ओय.
आपा सारखा आपा.
झालं.
हा.
तर या मोर्निग वॉक कट्ट्यातर्फे आज दोन वाढदिवस साजरे करत आहोत, एक जन्माचा, एक लग्नाचा.
हा. हम्म.
नवीन कांबळेंना आज किती वर्षे किती वर्ष आज त्यांनी वयाची चव्वेचाळीस वर्ष कंप्लीट करून
Forty four complete.
हा.
पंचेचाळीस वर्षात पदार्पण केलेलं आहे.
अरे वा वा.
काढूया.
तसेच आपले पृथ्वीराज त्रिभुवन साहेब यांनी लग्नाची सदतीस वर्ष पूर्ण करून अडतीसव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आज मैत्री कट्ट्यातर्फे आज नवीन कांबळे यांना एक
हा. बर.
शुभेच्छा.
शुभ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आपले
निर्भवने साहेब,
निर्भवने साहेब हे पुष्पगुच्छ देऊन व त्रिभुवन साहेबांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
हार्दिक शुभेच्छा.
तर मला वाटतं नवीन कांबळेंनी आणि पृथ्वीराज चव्हाण आपले त्रिभुवन साहेबांनी आपलं वाढदिवसाचा दोन शब्दामध्ये मनोगत व्यक्त केलं
त्रिभुवन.
बरोबर बरोबर.
तर बरं बरं होईल.
बोला साहेब, बोला तुम्ही पहिले.
सर्व मित्रमंडळीला माझा पहिले नमस्कार. आपण हे वाढदिवस साजरे करतो, एक उत्साहाचा दिवस असतो.
या.
तर वर्ष निघून गेलेलं असतं, नवीन वर्षात पदार्पण करतो आपण. त्यावेळेस जे लोक शुभेच्छा देतात त्यांचं मी सगळ्यांना अभिनंदन करतो आणि आयुष्यभर आपण सर्व मैत्रीत राहू ही माझी शुभेच्छा.
वाढदिवस फक्त एक नंबर आहे. माणूस जर स्वतः फिट राहायचा प्रयत्न केला तर तो एक नंबरच राहील. वाढदिवस साठ वर्ष जरी जर आला तरी तो फिटच राहील. पण आपला वाढदिवस साजरा करण्याचा उद्देश एकच आहे की हा मैत्रीभाव आपला टिकून राहावा. मौनवा कट्टा जसा आहे तो अजून भरत जावा, सगळ्यांची मैत्री अशी टिकून राहावी, हाच आपला उद्देश आहे.
सर्व एकत्र या, सर्व एकत्र यावेत.
आणि वर्षानुवर्षे असे सगळ्यांचे वाढदिवस मोठ्या जोमाने इथे साजरे व्हावे अशीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपला मैत्रीभाव वर्षानुवर्षे टिकून ठेवा सगळ्यांनी, हीच सगळ्यांतर्फे इच्छा व्यक्त करतो.
या वाढदिवसामध्ये वाढदिवसाचा जर एक अर्थ तुम्ही समजला तर वाढदिवस म्हणजे नक्की काय आहे, तो का केला जातो, कशा प्रकारचा केला जातो. वाढदिवस म्हणजे तुमचा श्वास आहे, वाढदिवस म्हणजे तुमचं कर्म आहे, वाढदिवस म्हणजे तुमचा मैत्रीभाव आहे. प्रत्येक माणसाला जो सजीव प्राणी, मनुष्य प्राणी आहे, त्याला त्याचं जन्मल्यापासून ते मृत्यूपर्यंत आठ मार्गातून त्याला जावं लागतं आणि चार आर्य सत्यातून त्याला जावं लागतं. चार आर्य सत्य म्हणजे जन्म दुःख, म्हातारपण दुःख आणि आजारपण दुःख आणि मृत्यू दुःख. या चार आर्य सत्यातून माणूस पळूच शकत नाही. आणि आठ मार्गातून जर तुम्हाला वाढदिवस, जर तुम्हाला जीवन घडवायचं असेल तर वाढदिवस तुम्हाला आठ मार्गातूनच जावं लागतं.
ए, भाषण होत रे, चला द्या.
म्हणून एक हा जो मैत्री भाव आहे, हे वाढदिवस फक्त निमित्त आहे. तुम्ही आम्ही एक मैत्री भावनामधून एकत्र जमलेलो आहोत. कोण काळा आहे, कोण गोरा आहे, कोण ह्या जिल्ह्याचा, कोण त्या जिल्ह्याचा. इथे जिल्ह्याचा काळा गोराचा ना, इथे फक्त माणसाचा संबंध आहे. माणसाची माणसाची विचाराची शक्ती, विचार दे विचाराची देवाणघेवाण हाच याचा वाढदिवसाचा एक उद्देश असतो. आणि म्हणून ह्या मोर्निग वॉक कट्ट्यातर्फे मोर्निग वॉक कट्ट्यातर्फे आम्ही ह्याच्यापूर्वी ह्याच्यापूर्वी देखील आम्ही आठ.